अश्विनी काय खाणार नूडल्स खायचेत बर बर का बर मला चें एक काम करू इकडे स्टँड वर जाऊस मला इकडे शॉर्टकट माहितीये मग तिथं जाऊ अरे हे शॉर्टकट आपल्याला जायला तिकडे इथं जागा आता तुला पुढे आहे ना भेटायला आता इथं बाजरीन तीन सगळे झालं आता एक ना इथून शॉर्टकट आहे चिचाच्या मळ्यातून मग इथं थांबतो आम्ही तू ये जाऊन ये लवकर जाऊन आलं तरी काय आता इकडं काय एवढं ट्रॅफिक लागणार आहे का हा तुला बी जायचं असल नाही नको तुला काय आवडत मंचुरियन खायचं चायनीज ट्रिपल नूडल्स ट्रिपल नूडल्स ट्रिपल आयस चायनीज खाल्लेल तीन वर्ष झालंय मला एवढं <laughs> तुमच्या नादावर चाललंय तिला उशीर नाही व्हायचा नाही व्हायचा बरे पण कधीतरी घरातलं खाऊन पण तिला बरं सारखं आर, आर तसल पाणी पे पान कुमडी पाणी पेच कि किती बी आता ठीक आहे ना ऐकल ती परत जाऊ द्या सवय असते माणसांना जास्त पाणी तहान वगैरे लागत ती माणसं कमी थांबली काय माहिती आपल्याला काय मी गाडी पुढे घेतो लवकर ते आपल्याकडेच बघत आहेत इकडे का म्हणजे ऊरकमानावतीला ती गाडी बहुतेक आपल्यासाठीच थांबली आहे त्यांना काहीतरी चुकीच दिसते मी गाडी पुढे घेतो लवकर या ठीक आहे कस काय तू? हर... तू हा तुला ही जागा भेटली का आई घालायला आधी विचार ना तू काय काय खाना काय संबंध तुम्ही आम्ही कोण आहे आम्हाला काय करतोय काय डायरेक्ट काय इथं काय जकमारे आली का तू आम माहिती नाही काय तुम्ही कशाला येतो आम्ही कोण नवरा बाईक विचार कस काय करतो तुम्ही खोटं बोलतोय एक मिनिट एक मिनिट खोटं बोलायला काय झालं आम्हाला

मला माहिती ना कोणी अहो तुम्ही कस काय असं कोणाला बोलित तुम्ही आम्ही चौकश करणार आम राव आम्ही नवरा बायको येतो आमचं घड मंगळसूत्र घातले लक्ष दिसत नाही का अरे तस लिहिले दिसतात आम्हाला तू नवरा उचलायचा तू हाणू नको बर का हाणू नको म्हणजे तुमच्या काय संबंध म्हणा करतोय रे हे बघ पोलीस स्टेशनला चल काय पोलीस चल ना आम्ही कोण तुला काय कळण कळण तुला कळ ना थांब नाही आम्ही जर खरं नवरा बायको निघलो ना तर बघा मग अशी सणा सण वाजवीन ना आता हाणलं तू पण वाजवी का मारायला नाटक करतो आम्हाला काय आम्हाला माहितीये की इथलं कुठली जागा आहे काय आम्ही आलतो कशासाठी हिला पिरियड आले म्हणून इथं आलतो तुला आम्ही सांगितलं जागा कोणाचं नाही तुझी अरे तू चौकशी करणार आता कसं दाखविणार आम्ही तुम्हाला तिथे बदलाई ती तिथे आता काय हे पुरी प्रॉब्लेम तुम्हाला सांगायचं नस समजून घेत जर काही प्रॉब्लेम नसत का बघ की लग्न झाले फोटो येत रा आमचे हा पहिले जे तुम्ही ना बघा जा कोणी कोणी आणि मग हात उघडत जा हात कस हो एए, का उघडत आहे तुम्ही लय लोक बोलू बर का तू तुमची भाषा बघा अरे पुरींच्या वयातल्यात आम्ही असं बोलतात का स्टेशनला एवढं तुला कोणाला येतो हा चल घ्या गाडी तुझ्या पुढं येतो लगेच आम्ही तुम्ही जाण चौकीत करा कम्प्लेंट माझी एवढा एवढा असतो ना एका बाबाचा तर चौकीस दिस तू शायच कुत्रे तुला काक करा आहे का कुत्रे पाय मोडला असतं समजत तुला काय नाही आता पाय मोडला असताना तुला फक्त ला व्हायला पाहिजे काहीतरी हानाय हनायच्या आधी काय पद्धत पद्धत असते आम्ही चौकशी करा तुम्ही आमच्या गावात जाऊन विचारा ना तुम्ही फोन करून कोणी ओळखीचा असेल तर नाही विचारायचं नाही पण तुम्ही नवरा ऐकू देशावर मी आता फोटो दाखवले ना अजून काय दाखवत तुम्ही मनात फोन करा विचारा कोणाला बी तुम्ही हायच्या आधी पद्धत असती काय झालं काय कोण बघ काय करतोय आम्ही चायनीज खायला चाललो होतो काय झालं मग आपल्याला अरे काय काय नाही पद्धत आधी वापरली असली ना तर एवढं हवायचं कोणी पद्धत पाय मोडला असतं माझा नाही पाय मोडला असतं पण तुम्हाला माहिती काय काय प्रकार झाले काय नाही काय झालंय आम्हाला काय माहिती इथलं मला सांगा आम्ही एखाद्या जागेवर थांबलो आम्हाला संचार स्वतंत्र आहे का नाही इकडे या बघा इकडे ना आडमार्गी जागा आहे कुणी काही इक, इकडे पोरं पोरी येतात काही उद्योग करतात दारू बिरू पित्यात एकदा तुम्हाला माहिती का इथे मारामारे चालते बर पोरींच्या नाही नाही ते कळत आहे आम्हाला आमचा दारूचा काय संबंध तुम्ही हा आम्हाला जाग्यावर पकडलंय आता तिथे तिथं गेली म्हणजे काय आम्हाला काय माहिती तुम्ही सांगा आम्ही प्रत्येकाला तीच विचारत बसायचं का मग डायरेक्ट घेऊन हाणायचं का ही कसली पद्धती हा चुकला आमचं यायचं हे टाइम नव्हता यायचं नव्हता आम्हाला पण आता आलंय आलंय मग हिच आहेत का सरकार रस्ता आहे का बघितलं तुम्ही फोटो काढा ना आमचा एवढं वाटलं तो तुम्हाला तर काय नामी नवरा कुत हिनी काय साडी घातलं मग दाखवायचं का आम्ही काय असे कपडा लिहून चालायचं तरी नाही पण आता बायको असले कपडे झिडत आहेत का मग ड्रेस बिज घालून तुम्ही सरळ सरळ हानता ये ती काय चुरु चुरू किती बोलत ति ती बोलणार ना सोडून दिले का तुम्ही मारताय डायरेक्ट विचारची पद्धत आहे का नाही तुमची आता दफ्तर आहे आम्ही काय समजायचं आहे का नाही कॉलेजचं तिच्याकडे दफ्तर येऊन पण नाही तिच्या बॅग मध्ये तुम्ही उचकून बघा ना सगळं दाखवलं पाहिजे तसं नाही पण घरी तुमच्याकडे जरी आम्हाला हौसेखाली काय आम्हाला तुम्हाला हाणलं पाहिजे समाधान झालं गेलं आता तुम्ही ना चौकशी करीत जा येत असतील कोणी कंपाऊंड टाका तुम्हाला एवढं वाटतंय तर आम्हाला आम्हाला नाही ती चुकलं यांचं काहीच करू शकत नाही पोलिस स्टेशनला चाल काय होईल कळत ना आम्ही कोण येत नाही चुकलं म्हणजे आमचं बी चुकलेलं नाहीये तुम्ही थांबायचं नाही आडमार्गी नाही आम्हाला काय माहिती नसतं प्रत्येक जागा कोणती एरिया तेव्हा तुमचं असेल रेड रेड लाईट एरिया आमचं काय चुकलं म्हणून अंगोर गाडी घालायची का अंगावर घातली गाडी मग बाई मा चालत हो आता सांगितलं तुम्हाला तसाच प्रॉब्लेम चला नाही जाऊ दे आता कामाला काय करायचे चला चला चाल नमस्कार मित्रांनो आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला हा सत्य घटनेवर आधारित असून त्याला विटनेस मी मला हे सांगायचंय की कोणालाही माहित नसतं का अचानक कोणता एरिया हा विचित्र एरिया आहे त्या एरियात असं होऊ शकतं पण समोरून आपण एखाद्या वॉशरूमला वगैरे थांबलं कुठेतरी थांबलं तर पुढच्याला गैरसमज होऊन तो, तो आपल्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो हानमार करण्याचा प्रयत्न करतो कदाचित त्याच्या भावना पैसे उकळण्याच्या असतात एखाद्या महिलेवर अत्याचार करण्याच्या पर्यंत असतात त्याला अजून चार, चा चार माणसांना बोलून ही समाज आपलं उघडं पाडण्याची कोणी फोटो व्हिडिओ क्लिप बनवण्याची त्याची वृत्ती असती पर त्याबरोबर अजून पण चार माणसांना कोणाला किती हानता येईल हे पण त्याच्या दाखवून द्यायचं असतं हात साफ करून घेणं आपल्या भाषेत बोलतात ही सात हात साफ करून घेणं असं न करता तुम्ही ज्या ठिकाणी सपोज एखादी महिला आहे महिलांवर पोलिसांव्यतिरिक्त कुणी हात उचलू शकत नाही त्याला पण महिला पोलीस लागते जर कोणी असं केलंच तर सरळ सरळ महिला त्याचे हात धरायचं आणि त्या व्यक्तीला पोलीस स्टेशन पर्यंत न्यायचं का ह्या ह्या लोकांची वृत्ती इथंच ठेसली नाही तुम्ही आजकालच्या ही ही महिला होती म्हणजे ही माझी बायको होती म्हणून तिने हात धरला आणि तिथंच त्याला जाब बसवला आम्ही ते दाखवून दिलं सर हिच्या जागेवर समोर एका एखाद्या मैत्रिणी पिकअप करायला चाललोय सोडायचं चाललोय त्याच्या व्यतिरिक्त ती झाला असत मग त्या व्यक्तीने काय केलं असत मला ही घटना फक्त एक मेसेजद्वारे तुम्हाला सांगायचंय की तुम्ही घाबरू नका आणि आजकालची पुणे रडत बसायच नाही रडण्याची वेळ संपलेली महिलांना आरक्षण मागता तुम्हाला सगळ्या जागेत तिथे वरती इथपासून पार वरती नेऊन बसवलंय तुम्ही हे सगळं दाखवून द्या भिवू नका आणि कुणाला कोणावर हात उचलण्याचा उचलण्याचा अधिकार नाही संचार स्वातंत्र्य सगळ्याला आहे तुम्ही रात्री एखादं सात आठ वाजता गेलं म्हणजे अंधार पडल्यानंतर एखादं बोलतं ते एरियातून जायचं नाही तुम्हाला संचार स्वातंत्र्य कोणी हो हात उचलला सरळ सरळ त्याला बोलायचं की मला संचार स्वातंत्र्य भ्यायचं नाही काही नियम आणि तुमच्या घरच्यांना फोन असतात सगळ्यांना असतात हात उचलला ठीक आहे त्यावेळेस ते हात उचले पण त्याला त्याची जागा तिथंच दाखवून द्या हे मला मेसेजवर सांगायचंय धन्यवाद